नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. राणीच्या बागेमध्ये काही वर्षांपूर्वी penguins आले होते. penguins आणल्यावरून देखील वाद झाला होता आणि आत्ता त्या पेंग्विन्सला काही पिल्लं झालेली आहेत, त्याला इंग्रजी नावं दिलेली आहेत आणि त्यावरून आता नव्याने एक वाद सुरू झालेला आहे. ह्या वादावरती बोलण्यासाठी, हा नेमका वाद का आहे, कशासाठी आहे, त्याचे पडसाद काय होतील, ह्या सर्व मुद्द्यांवरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत भाजपचे byculla विधानसभा तालुका अध्यक्ष बनकर साहेब आहेत. आपण त्यांच्याशी या मुद्द्यावर बोलणार आहोत. मराठी नावं द्यावीत अशी त्यांची मागणी आहे. नेमकं काय प्रकरण आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बनकर साहेब, सर्वात अगोदर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि प्रश्न हाच आहे की नावं इंग्रजीमध्ये दिल्याने काय प्रॉब्लेम आहे किंवा तुमचा विरोध काय आहे त्या नावांना?
खरं म्हणजे आपल्याला कल्पना असेलच, काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने देखील मराठीला अभिजात राज्यभाषा दर्जा दिलेला आहे.
बरोबर.
राज्य शासनाने देखील आपला प्रत्येक व्यवहार किंवा आपलं प्रत्येक पत्रलेखन हे मराठीत असावा असा आग्रह धरलेला आहे. किंबहुना आमचाही तो आग्रह आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जो जो येतो तो जरी कोणत्याही भाषिक असला, कोणत्या धर्माचा असला तरी त्यांनी मराठीमध्ये व्यवहार करावा अशी आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राची मातृभूमी आहे मराठी. ज्या मराठी भाषेला जवळजवळ सातशे आठशे वर्षापूर्वीपेक्षाही जास्त याचा इतिहास आहे, जी समृद्ध भाषा आहे, ज्या भाषेमध्ये फार मोठी मोठी महाकाव्य लिहिली गेलेली आहेत, त्या भाषेला आम्हाला निश्चित अभिमान आहे. आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेने देखील आपल्या सगळ्या आस्थापनामध्ये किंवा ह्या आपल्या दुकानांची नावं मराठीमध्ये असावीत असा देखील आदेश काढलेला आहे. मग जर दुकानांची नावं मराठीमध्ये असली पाहिजेत, आस्थापनाचे कारभार जर मराठीमधून असला पाहिजे, मराठीमध्ये शा इंग्रजी शाळेतसुद्धा मराठी अनिवार्य केलेली असेल, तर मग ही नावं इंग्लिशमध्ये येण्याचं प्रयोजन काय? आपण हे समजू शकतो की ज्यावेळी परदेशामधून ती penguins आणले त्यावेळी त्यांची नावं इंग्रजीमध्ये असतील त्याबद्दल आमचा काही आक्षेप नाही, कारण ती नावं त्या देशामध्ये ठेवली असतील. आणि त्याचा हेतू देखील शुद्ध असू शकतो की आपल्या ह्या नागरिकांना पेंग्विनचं दर्शन व्हावं, penguin काय हे मुलांना कळावं, हा हेतू सुद्धा आम्ही समजवतो. परंतु ज्यावेळी ह्या मराठी मातेमध्ये त्या पिल्लांचा जन्म झाला, ह्या महाराष्ट्रामध्ये त्या पिल्लांचा जन्म झाला, त्यावेळी त्यांची नावं टॉम, मोरी, ही पिंगू हे अशी नावं ठेवण्याचं प्रयोजन काय, याचा हेतू काय?
पिंगू,
मग जाणून बुजून दरवेळी हे प्रशासन मराठीचं गळचेपी करते का, हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. कारण प्रत्येक वेळी मराठी भाषेवरती दुय्यम वागणूक ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून केली जाते. मी असं म्हणत नाही की महानगरपालिकेमध्ये नगरसेवक महापौर त्यांनी केलं असेल, पण प्रशासन मात्र नेहमी मराठीच्या विरोधामध्ये काम करताना आम्हाला वारंवार दिसून आलेलं आहे. ज्या अर्थी शासनाने सांगितलेलं आहे की तुम्ही मराठीमधून व्यवहार करा, मराठीमधून पत्रव्यवहार करा, मराठी पाट्या लावा, मग ही नावं इंग्लिशमध्ये ठेवायचा हेतू काय, याच्यावरती मूळ आमचा आक्षेप आहे. आणि त्यासाठी मी एक महिन्यापूर्वी यांना पत्र दिलं होतं की प्रशासनाला की ठीक आहे, याच्या अगोदरची नावं इंग्लिशमध्ये ते समजू शकतो, परंतु मुंबईमध्ये जन्मलेल्या, महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या ह्या पिलांची नाव आपण मराठी ठेवूया.
चांगली नावं असतील, मराठी नावं उच्चारायला सोपी असतात. ही इथं आपल्या राणीबागेत येणाऱ्या मराठी पर्यटकांची संख्या फार मोठी आहे आणि म्हणून मराठी नावं ठेवली तर काहीतरी चांगला मेसेज जाईल. असं नाही की ही नावं मराठीमध्ये ठेवली तरच मराठी भाषा सन्मान होणार, असं नक्की नाही. मराठी भाषा इतकी स्वस्त नाही, परंतु जर प्रत्येकाने जर अशी जर मराठी भाषाचा जर समृद्ध करण्यासाठी जर थोडा थोडा हातभार लावला तर ही भाषा अजून अजून समृद्ध होऊ शकते. म्हणून प्रामाणिक प्रामाणिकपणे आमचा हेतू असा होता की हे तुम्ही मराठीमधून नाव ठेवा. एक महिन्यापूर्वी मी यांना पत्र दिलं, त्याची काही त्यांनी दखल घेतली नाही. म्हणून मी परवा त्यांना परत एक पत्र पाठवलं, त्यांना संदर्भ दिला की ही नावं जे तुम्ही इंग्लिशमध्ये ठेवली ती तुम्ही मराठीमध्ये ट्रान्सफर करा, त्यांचे नाव परत नामकरण करा. खरं म्हणजे प्रशासनाने यापूर्वी देखील तुम्ही बघू शकता मुंबई महानगरपालिकेच्या किंवा वीर जिजामाता भोसले प्राणी संग्रहालय उद्यानाच्या वेबसाईटवरून पाहिलं तर त्यांनी त्यांचं नामकरण मुंबई झू असे केलेलं आहे.
बरोबर.
त्या संदर्भात देखील मी पत्र केला पत्रावर केला होता, त्यावेळी पण मी आंदोलन केलं होतं. त्यावेळी मला सांगितलं होतं की इंटरनॅशनल लेवलला राणीबागचं नाव चमकावं म्हणून आम्ही मुंबई झू नाव दिले. मी त्यावेळी त्यांना देखील प्रश्न केला होता की वीर जिजामाता भोसलेंचं नाव काय इंटरनॅशनल लेवलला माहीत नाही का, किंवा आपल्या भारत देशामध्ये माहीत नाही का, ज्या वीर माता ज्यांनी खऱ्या अर्थाने या मातीला न्याय मिळवून दिला, महाराष्ट्राला न्याय मिळवून दिला, महाराजांसारखा पराक्रमी पुरुष त्यांनी जन्माला घातला, त्यांच्या नावाने हे जे प्राणी संग्रहालय त्याचा अवमान का करता तुम्ही? मुंबई झू दिलं, नाव दिलं तरच इंटरनॅशनल चमकेल असं काय म्हणण्यात काय अर्थ नाही. कारण की वीर जिजामाता भोसले नाव जरी दिलं तरी ज्याला यायचं आहे, ज्याला पाहायचं तो व्यक्ती येऊ शकतो. आणि इंग्लिशमधून सुद्धा जरी तुम्ही वाचलं वीर जिजामाता झू असं नाव दिलं तरी चाललं असतं, परंतु जाणून बुजून मराठीची गळचेपी करण्यासाठी यांनी मुंबई झू हे नाव त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही आजही जाऊन बघू शकता की बरेचसे त्यांनी मुंबई झू नावाने पाट्या लावलेल्या आहेत. नंतर ज्यावेळी मी पत्रव्यवहार केला त्यावेळी त्यांनी थोडं मग मराठीमध्ये पण यायला सुरुवात केली, पण अजूनही त्यांचा मराठीबद्दलचा द्वेष काय कायम आहे असं मला वाटतं. कारण सातत्याने पत्रव्यवहार करून देखील सुद्धा त्यांनी अजूनही काही दखल घेतली नाही. म्हणून मी भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना आता निर्वाणीचा इशारा दिलेला आहे, जर तुम्ही दोन दिवसामध्ये जर हे केलं नाही, नाव जर यांनी मराठीमधून केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. त्यासाठी वेळ प्रसंगी रस्ते उतरायची वेळ आली तर आम्ही उतरू. त्या संदर्भात मी प्रशासनाला पत्र दिलेलं आहे, त्या संदर्भात मी मुंबई पोलिसांनाही पत्र दिलेलं आहे आणि काही केलं तर आम्ही मराठीतून नाव या पिलांचे ट्रान्सफर केल्याशिवाय शांत बसणार नाही.
तुम्ही सत्तेमध्ये आहात, म्हणजे सत्ताधारी पक्ष आहे आपला, मग ते राज्यात असेल केंद्रात असेल, मुंबई महानगरपालिकेचे जे प्रशासक आहेत ते देखील राज्याकडून नियुक्त केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आंदोलन करण्याची का गरज वाटते?
नाही, माझा पुन्हा प्रश्न असा, माझा पुन्हा तुम्ही नीट ऐकलं सांगा, माझा लढा प्रशासनाच्या विरुद्ध आहे, मुंबई महानगरपालिकेच्या विरोधात नाही. ज्या प्राणी संग्रहालयाचे जे प्रशासन आहेत, ज्या त्यांना त्यांनी हे करायला पाहिजे, त्यांनी सुचवलं तरी पाहिजे किमान, किंवा निदान आमच्या पत्राची दखल तरी घेतली पाहिजे ना, किंवा आम्ही करायच्या प्रयत्नामध्ये काही दखल नाही घेणं ही सुद्धा गळचेपीच आहे ना.
हम्म.
प्रशासनाने असं मी म्हणणार नाही की केंद्र सरकारने सांगितलंय की इंग्लिशमध्ये ठेवा किंवा राज्य सरकारने सांगितलेलं आहे, केंद्र सरकारनेच मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला आहे.
आपल्या या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्वतः मराठीमधून कितीतरी वेळा मुंबईमध्ये येऊन भाषणं केलेली आहेत, त्यांनी सुरुवात केली आहे. त्यांचं मराठीवरचं प्रेम बेगडी नाही आहे. जर तसं असेल त्यांनी मराठीला अभिजात भाषा दर्जा दिला नसता. इव्हन राज्य सरकारतर्फे सुद्धा देखील आजही मराठीतून काम का चालावं अशा प्रकारचे आदेश निघालेले आहेत. ह्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील तसे प्रशासनाला अधिक आदेश दिलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेला देखील असे आदेश दिलेले आहेत. त्या त्या आपण बा मागच्या पाच सहा महिन्या मराठीमधून यांच्या आपल्या आस्थापनांच्या पाट्या ह्या मराठीमधून असा असा आग्रह आहे.
नाही, मग एक एका प्रकारे मग मुंबई महानगरपालिकेचे जे प्रशासक आहेत किंवा जे प्रशासन आहे ते मनमानी कारभार करतंय असं म्हणता येईल का?
हम्म
कारण तुम्ही जे म्हणताय की सगळे नियम आहेत, आदेश आहेत सरकारचे, तरी देखील त्यांचं पालन होत नाहीये, तर ते मनमानी कारभार करतायत आणि राज्य सरकारचं त्यावरती नियंत्रण नाहीये किंवा प्रशासक जे नेमलेले आहेत त्यांचं प्रशासनावरती नियंत्रण नाहीये.
हम्म नाही, असं नाही. राज्य सरकारचं नियंत्रण निश्चितपणे आहे, त्याबद्दल काही वादच नाही. परंतु मी स्पेसिफिक ranibaugच्या प्रशासनाबद्दल चर्चा करतोय. ranibaug जरी मुंबई महानगरपालिकेच्या अखेरीत येत येत असलं तरी देखील हे उद्यानांचे जे उद्यान परिवेक्षक जे आहेत संचालक, त्यांनी हे केलं पाहिजे असा माझा आग्रह आहे.
मग ते का करत नाहीयेत?
निश्चितपणे निश्चितपणे जर मी राज्य शासनाची पत्रवारी केली तर मला न्याय मिळेल, मला आशा आहे. मी जर इथून झालं नाही, आंदोलन केलं नाही, या आंदोलनात जर यांनी दाद दिली नाही तर मी निश्चितपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दाद मागणार. आणि मला खात्री आहे ह्या जर ह्या आमच्या पत्राची दखल घेऊन राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब नक्की योग्य तो बदल करण्याचे आदेश देतील. परंतु तत्पूर्वी नाही, तिथपर्यंत मी गेलोच नाही अजून.
पण ते करत का नाहीयेत? म्हणजे मुद्दा नाही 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 जे ranibaugचं जे प्रशासन आहे ते तुमच्या गोष्टीची दखल का घेत नाही?
माझा माझा
म्हणजे ह्या गोष्टी सांगाव्या लागतायत इथपर्यंत का जात आहे ते? त्यांना स्वतःच समजलं पाहिजे ना, ते असं का करत नाही ते?
ते समजत नाही.
आणि तुम्ही पत्रव्यवहार करून देखील ते का का नाही करत आहेत?
मला तेच म्हणायचं आहे की पत्र आता ह्या स्थानिक लेवलचा प्रश्न आहे. या प्रश्नावरती ranibaugच्या प्रशासनाला मी पत्र लिहिले, त्यांनी जर नाही केलं तर मी ऑफकोर्स पुढे जाणारच. ते करत नाही म्हणून तर मी उद्या जाऊन त्यांना भेटणार आहे.
बर,
उद्या जे आंदोलनाचे जे आपण हे दिले, मला अशी खात्री आहे की जर त्यांना हे कळलं की भारतीय जनता पार्टीने ही गोष्ट गांभीर्याने घेतली तर ते नक्कीच करतील असं मला वाटतं. उद्या ही आंदोलनाची वेळ येणार नाही. पहिलं आपण बघूया, निवेदन देऊन बघूया, आंदोलन करून बघूया. जर ऐकलं तर ठीकच आहे, नाही ऐकलं शेवटी राज्याच्या मुख्यमंत्र्यांची मी भेट घेऊन हे करायला लागणार एवढं मात्र निश्चित. कारण मुंबईमध्ये ह्या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये जर मराठीची गळचेपी होत असेल तर राज्य सरकार देखील माझ्या पाठीवर राहील असं मला पूर्ण आत्मविश्वास आहे.
तुम्ही वारंवार मराठीची गळचेपी हे शब्द वापरताय. मध्ये एक निर्णय शासनाने घेतला होता की मराठी शाळांमध्ये दुसरी तिसरी भाषा जी आहे ती हिंदी व्हावी. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं की तसं नाही आहे, म्हणजे कंपल्सरी आम्ही करत नाही आहोत. परंतु हिंदीची पुस्तकं, पहिलीची जी पुस्तकं आहेत ती हिंदीमध्ये छापण्याचं काम सुरू आहे, तर तिथे असं वाटत नाही की मराठीची गळचेपी होते म्हणून?
नाही नाही हिंदी परत तुम्ही स्वतः आता बोललात की राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी असं स्पष्ट सांगितलं की हिंदी ही कंपल्सरी असणारी भाषा नाही. हिंदी हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, हिंदी आलीच पाहिजे, त्यावर काय दुमत नाही.
हा, पण पण नाही, राष्ट्रभाषा नाहीये हिंदी, राष्ट्रभाषा नाहीये हिंदी. राज्य सरकार म्हणजे केंद्र सरकारचा कारभार हिंदीमध्ये आणि इंग्रजीमध्ये चालावा एवढंच आहे, राष्ट्रभाषा असा दर्जा नाहीये.
बरोबर, दर्जा नाही, पण आपण मानतोच ना हिंदीला राष्ट्रभाषा, कारण बहुसंख्य लोक ही देशातली हिंदीची चर्चा करतात, व्यवहारातली भाषा, व्यवहारातली भाषा, हा व्यवहारातली भाषा, पण हिंदीचं ज्ञान सगळ्यांना व्हावा म्हणून ते, पण मराठीची त्यांनी मराठी बंद करून हिंदी करा असं सांगितलेलं नाही.
व्यवहारातली भाषा असू शकते परंतु राष्ट्रभाषा नाहीये. हा. हम्म.
आलं का लक्षात? इथं इंग्रजीमध्येच केलेलं आहे ना प्रश्न.
हम्म.
मराठी करून जर त्याचं इंग्रजीमध्ये केलं असतं तर आम्ही काय बोललो असतो?
हम्म.
इथं ती नावच इंग्रजीमध्ये दिलेली आहेत.
हम्म. हम्म.
फडणवीस साहेबांनी काय सांगितलेलं आहे, हिंदी कंपल्सरी नाही, मराठी बरोबर, मराठी बरोबर नाही, पण मराठी पण छापलीत ना, म्हणजेच म्हणजे मराठीवरती अन्याय करून काय हिंदीला न्याय दिला असं नाही ना, मराठीवरती अन्याय करून हिंदीला अन्याय हिंदीला न्याय दिला असं अजिबात नाही.
नाही, पण पुस्तकं तर छापायला घेतली ना त्यांनी. अरे मराठी आहेच ना. हा.
इथं मराठीवरती अन्याय करून इंग्रजीला न्याय दिला आहे, त्याच्याबद्दल माझा लढा आहे.
बर.
तुम्ही समजून घ्या, हिंदी हिंदी ही भाषा आलीच पाहिजे, हिंदीचा सगळे सन्मान करतात, परंतु मराठीवर मराठीला झाकून हिंदी तुम्ही वाई करा असं त्यांचं म्हणणं अजिबात नाही. तुम्ही नीट बघा, हिंदी ही कंपल्सरी भाषा, कंपल्सरी हिंदी व्हावं त्यांचं कंपल्शन अजिबात नाही.
नाही, म्हणजे नवीन
मराठी तर यायलाच पाहिजे, मराठीतून कारभार करायलाच पाहिजे, परंतु हिंदी शिकलं तरी काय आमचा प्रॉब्लेम नाहीये असं कंपल्शन नाही. तसं इकडं उलटं आलं, इंग्लिशमधूनच नावं दिली परत परत वारंवार पत्र देऊन सुद्धा, म्हणजे याचा अर्थ मराठीला लावून तुम्ही इंग्रजी नावं दिली.
बर. ह्या म्हणजे खरं तर हा मराठी हिंदी हा जो विषय आहे हा खूप मोठा विषय आहे, राष्ट्रीय स्तरावरती त्यावरती चर्चा चालू आहे. परंतु मराठीच्या गळचेपीचा जो मुद्दा आहे, मागे संघाचे कोणी एक आले होते आणि त्यांनी असं म्हटलं की गुजराती ही घाटकोपर किंवा त्या भागातली भाषा आहे.
हम्म हम्म
त्यानंतर आता काल परवाचं प्रताप सरनाईक त्यांचं एक स्टेटमेंट आहे की मुं हिंदी ही मुंबईची बोलीभाषा आहे, नाही का? मग त्यावरून असं वाटत नाही का मराठीची गळचेपी? जर असं राज्य सरकारमधले मंत्री किंवा वरिष्ठ नेते ते अशा पद्धतीचं हे बोलतात, त्याच्या व्यतिरिक्त मराठी माणसांवरती अन्याय झालेल्याच्या पण काही घटना आहेत, मारहाण झाली, कुठे काय झालंय, मुंबईमध्ये घडलंय, अगदी ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये त्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यावेळी भाजप आंदोलन करत नाही आणि पेंग्विनला ही इंग्रजीमध्ये नावं दिलं म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरतात.
नाही, असं नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक वेळी अशा गोष्टीपाठी आंदोलन केलेली आहेत, उभे राहिलेले आहेत.
मग प्रताप सरनाईक यांच्याबद्दल काय म्हणतात?
प्रताप सर प्रताप सरनाईक यांनी स्वतः दिलेली व्यक्ती केली आहे, त्यांनी कालच सांगितलंय की मराठीचा अवमान करण्याचा माझा हेतू नव्हता.
नाही नाही तो अवमान नाहीच आहे ना, परंतु
हा हेतू नव्हता, परंतु बोली भाषा निश्चित
हिंदी ही मुंबईची बोली भाषा आहे.
हे त्यांचं व्यक्तिमत्व आहे त्यांनी सांगितलं.
हम्म.
त्यांनी काय राज्य शासनाचं त्यांनी राज्य शासनाचा आमचा निर्णय आहे किंवा राज्य शासनाचं असं मत आहे असं त्यांनी अजिबात सांगितलं.
बर.
ते हे बोलले माझा वैयक्तिक माझं मत असं आहे की हिंदी ही बोली भाषा आहे.
हम्म. हम्म.
याचा अर्थ त्यांनी मराठी बोलणे असा अर्थ होत नाही ना.
हम्म.
आता प्रसार माध्यम किंवा काय अर्थ घेतो भाग आहे, परंतु त्यांनी मात्र हे सांगितलं की हे माझं वैयक्तिक मत आहे की हिंदी ही मुंबईची बोली भाषा आहे.
हम्म. हम्म.
याचा अर्थ असं होत नाही की मराठी त्यांनी
नाही, पण मराठी माणसांवरती पण अन्याय होतो. त्यावेळी भाजप किंवा तुम्ही रस्त्यावर उतरलेले कधी बघायला नाही मिळाले
नाही आहे ना, असं झालेलं आहे. ज्या ज्यावेळी असं झालेलं आहे त्या त्या ज्या ज्यावेळी अशा तक्रार झाल्या त्यावेळी पोलीस प्रशासनाने मराठी माणसांना न्याय मिळवून दिलेला आहे. तुम्ही चेक करून बघा. ज्या ज्यावेळी असं तक्रार झाली आहे त्यावेळी पोलीस स्टेशन, आता पोलीस स्टेशन पोलीस कोणाचं प्रतिनिधित्व करतात? राज्य शासन करतात ना, म्हणजेच राज्य शासनाच त्यांनी दखल कार्य उतरले ना.
राज्य सरकारचं, पण कार्यकर्ते उतरत नाहीत रस्त्यावर.
घाटकोपर ज्यावेळी झालं त्यावेळी उतरले होते ना.
अच्छा.
तुम्ही चेक करून बघा. तुम्ही घाटकोपर ज्यावेळी झालं त्यावेळी त्यांच्या घरी भाजप सुद्धा कार्यकर्ते गेले होते. इव्हन आमच्या इथे byculla सुद्धा असं कार्यकर्ते मी स्वतः जातो.
हम्म.
हा कसा गुजराती मराठी हे हे सगळे हे वाद वाद हे प्रांतिक वाद करायची काही गरज नाही. हे बघा, मराठी गुजराती हे आपल्या देशातलेच आहेत, इंग्रजी मात्र आपल्या देशामधली नाही.
हम्म.
माझा मूळ बेसवरती मुद्दा आहे. माझं मराठी नावं देऊन जर इंग्लिशमध्ये बोलले असेल तर मला काय म्हणत, यांनी मुळात मराठीला डावलंच इंग्लिश केलेलं आहे.
हम्म. बर.
या गोष्टीवरती मी ठाम आहे आज.
बर.
असं नाही की बाबा मराठी प्रताप सरनाईक जे बोलले ते काय बोलले की बोली भाषा हिंदी आहे, म्हणजे याचा अर्थ मराठी बोलणं का असा अर्थ होत नाही ना.
मुंबईची.
पण ज्यावेळी टीव्ही नाव इंग्लिशमध्ये दिले जातात तेव्हा ऑफकोर्स मराठी नाहीच ना.
मग तुम्ही काय नावं सुचवाल जर मराठीमध्ये नावं द्यायची आहेत तर तुम्ही तुमच्याकडून काय नावं सुचवाल?
<laughs> नावं <laughs>
नाही, आम्ही तुम्ही तुम्ही येण्या अगोदर आमचा हा विषय झाला, आम्ही चर्चा केली की मराठीतून नावं द्यायची झाली तर काय द्यावी लागतील, तुम्ही काय सुचवाल नावं?
नाव देऊ शकतो आपण, देऊ आदू देऊ शकतो, तेजू देऊ शकतो.
तुम्ही तशी लेटरमध्ये सुचवलेली आहेत का नावं?
नाही मी सुचवलं नाही, पण <laughs> नावं भरपूर आहेत.
आता काय सुचवाल नावं प्रशासनाला?
आता त्या वादाचा विषय होतो नावाचा प्रशासन द्यावं त्यांनी त्यांचं.
नाही नाही एक नाही नाही तुम्ही तुम्ही तुमच्याकडून सुचवा ना की ही नावं आम्ही सुचवतोय.
<laughs> अहो ज्यांनी ही पिल्लं आणलीत ना, ज्यांना या पिल्लावरती प्रेम आहे ते नाव सुचवतील ना, पण त्यांनी सुचवा, मराठी सुचवा असं माझं मत आहे.
हा,
अशी नावं भरपूर.
आणि ही पिल्लं आणल्या म्हणजे penguin आणल्यानंतर देखील आदित्य ठाकरे यांच्या म्हणजे त्यांच्या माध्यमातून हे आणले, penguin आणले गेले, त्यावेळी देखील भाजपच्या लोकांनी त्यांना ट्रोल केलं, त्यांना चिडवण्याचा प्रयत्न केला आणि आज तुम्ही त्या पिल्लांसाठी तुम्ही भाजप आंदोलन करते म्हणजे विशेष आहे.
हम्म हम्म नाही आहेच ना, बरोबर ना. त्यांच्या आदित्य ठाकरे ज्या पक्षामधून आले त्यांनी तर मराठीचा काय वर घेतलेला पक्ष होता एक काळ, त्यांनी त्यांची भूमिका बदलली. नाहीतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी मराठीसाठी किती आंदोलन केले, आपलं पूर्ण कल्पना आहे. आज त्यांनी त्यांच्या पक्षाची विचारधारा बदललेली आहे. जर त्यांना इंग्रजी नाईट लाईफ हे जर त्यांना आवडायला लागलं तर त्यांना जागा करणं आमचं कामच आहे.
म्हणून आम्ही मराठीचे हे केलेले आहे. आम्ही मराठी असावंच, त्यांनी इंग्रजी नाव ठेवली त्याला विरोध करायचा म्हणून नाही, मराठी असावं असं आमचं ठाम मत आहे. आम्ही विरोधाला विरोध करणारी माणसं नाही. भारतीय जनता
नाही बरोबर, तुम्ही नावं द्या, आपण ह्या मुद्द्यावरती आपण हा इंटरव्ह्यू संपूया. तुम्ही नावं सांगा, काहीतरी डोक्यात असतील तुमच्या, सुचले असतील.
नाव नाही, नावं प्रशासनाने द्यावं असं माझं मत आहे. <laughs> नावं वाद होऊ शकते तो गोष्ट, आम्ही नावं ठेवली त्यांच्यावर वाद होऊ शकते.
<laughs> बर, नाही नाही नाही, वाद वाद काय, आज आपण हे पाळतो, श्वान पाळतो, कुत्रे पाळतो, राजा राणी नावं ठेवतो, बैलांना आपण सर्जा राजा नावं ठेवतो, तशा पद्धतीने तुम्ही काय सुचवले का पेंग्विनसाठी?
हो हो बरोबर. नाही, अजून सुचवले तर नाही, पण मला विचारते मी नक्की नाव त्यावेळी सांगेल त्यांना.
<laughs> बर बर, म्हणजे प्रशासनाने विचारलं.
माझ्या मनामध्ये नाव आहे, माझ्या मनामध्ये नाव आहे, परंतु ज्यावेळी प्रशासन मला विचारेल तुम्ही नाव सुचता त्यावेळी मी नक्की ती नावं सांगेल.
हा हा बर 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 बर, ठीक आहे.
<laughs>
तर हे बनकर साहेब होते. मराठीचा मुद्दा हा एक खूप मोठा मुद्दा आहे, परंतु मराठीची गळचेपी होते आणि त्यातल्या त्यात जे penguin आहेत, ज्यांचा जन्म या मुंबईत झालाय, महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, मराठी मातीमध्ये झालेला आहे, त्यांना इंग्रजी नावं का दिली गेली हा त्यांचा आक्षेप आहे आणि त्यासाठी त्यांनी पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु प्रशासन त्यावरती दखल घ्यायला तयार नाहीये आणि उद्या त्यांचं आंदोलन आहे. आता हा मुद्दा कसा पुढे जातोय, मुंबई महानगरपालिकेवरती किंवा निवडणुकीवरती याचा काय परिणाम होतोय का हे बघण्यासारखं आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. बनकर साहेबांचा आभार व्यक्त करूयात. धन्यवाद.
धन्यवाद.